जे आहे ते नेस्तनाबूत झाले.
मला असं वाटतं शिवसेना 26 ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि त्यांच्या शिवसेनेपेक्षा या संभाजीनगरात आमच्या शिवसेनेनं मतदान जास्त घेतलेलं आहे. त्यांनी धन संपत्तीचा पूर्ण वर्षाव केला. इथं त्यांचे मंत्री, आमदार, खासदार एवढी शक्ती असतानाही ते 12च्या वर गेले नाही. आमच्याकडे ही कोणतीच शक्ती नसताना आम्ही 6 पर्यंत पोहोचलेलो आहे. तरी तुम्ही नेस्तनाबूत शिवसेना झाली नसेल तर मला वाटतं तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात वावरत आहात, तसंच वावरत राहा.
तुमच्या पक्षाचे पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे भाजपात प्रवेश करणार.
आता त्याला थोडी आम्ही थांबवू शकतो, काही येत आहे त्याला आम्ही नाही थांबवू शकत. ज्याची ज्याची जी इच्छा आहे त्यांनी तसं करावं. आता दत्ता गोर्डेंना आम्ही विधानसभेची उमेदवारी दिली, आता नगराध्यक्षाची उमेदवारी दिली, याच्यावरती दत्ता गोर्डेंसाठी पक्षाने काय केलं पाहिजे?
आज जे आहे ते जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आणि भाजपाची आणि शिवसेनेची बैठक पार पडणार आहे. आज उत्सर्जन ठाकूर ठरला.
त्यांच्या पक्षाचं ते ठरवतील, आम्हाला काय घेणं त्याच्याशी.
ठाणे जे आहे ते ठाणे महानगरपालिकेसाठी भाजपाने जे आहे ते 2 वर्ष महापौरपदाची मागणी केली.
आता मुंबईत कसं करतायत ते तसं ते ठाण्यात करतायत, परंतु भाजपही दुटोंडी गांडवासारखं बोलतो ना. परवाच भारतीय जनता पार्टी म्हटलं की आम्ही विरोधी पक्षात बसायची तयारी ना, आज म्हणतात महापौर पदाची 2 वर्ष महापौर पद द्या. असे दुतोंडी गांडवासारखं भाजप तरी का बोलतायत? परवाच भाजपच्या ठाण्याच्या लोकांनी सांगितलं की आम्ही विरोधी पक्षात बसू आणि आज म्हणतात की 2 वर्षाचं महापौर पद मिळायला पाहिजे.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये आपण किती ठिकाणी निवडणूक लढवणार आहात?
आमची तयारी सगळ्या जागेवर लढण्याची आहे, परंतु काही ठिकाणी Congress शी 63 जागा आम्ही लढू शकतो.
अब्दुल सत्तारांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यामध्ये ते म्हणाले की इंजेक्शन, गोळ्या, औषधी, सुई सगळं आमच्याकडे, आम्हाला मतदान नाही दिलं.
कोर्टाने त्याच्याविषयी कारवाई करायला निवडणूक आयोगाला सांगितलेलं आहे. त्यांनी एक प्रकारे मतदारांना धमकी दिलेली होती. एका सामाजिक कार्यकर्त्यांनी न्यायालयाचा दरवाजा त्याच्यासाठी ठोठावला, कारण निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतली गेली नव्हती. आता तरी निवडणूक आयोग त्याची दखल घेईल असं वाटतं.
घाटीचे आदेश सुद्धा आहेत, त्यावर तुम्ही काही दिवसापूर्वी आरोप केले की ते तुमच्या उमेदवाराला फोन करून धमकवत आहेत. काल किशोर शितोळे यांनी त्यांचे फोटो पोस्ट केले आणि त्यांना सुप्रीम स्वतः म्हणतात की भाजप निवडून आल्याबद्दल तुमचं अभिनंदन करतात, तुम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं. त्यामुळे कुठेतरी तुमच्या जी माहिती होती त्यावर शिक्कामोर्तब होताना बघायला मिळतं.
100% मी दिलेली माहिती, मी तो फोटो काल निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांना फॉरवर्ड केलेला आहे. सुक्रेंचा हा फोटो मी त्यांना फॉरवर्ड केलेला आहे. सुक्रेंच्या विषयी मी एक पत्रही पाठवलेलं आहे. या संदर्भात मी निवडणूक प्रचारात होतो, मला पत्र मला उशिरा प्राप्त झालेलं आहे, त्याच्यामुळं मी वेळ वाढवून माझी स्वतंत्रपणे हेअरिंग घ्या अशा प्रकारची मागणी मी राज्य निवडणूक आयोगाला केलेली आहे. आणि मला असं वाटतं आता हा एक सबळ पुरावा माझ्याजवळ पुन्हा एक उपलब्ध झालेला आहे.
जे शिंदे सेनेचे नगरसेवक आहे विजयी मिरवणुकीमध्ये तलवार फिरवताना कदाचित उमेदवाराच्या घरासमोर दिसतात, कसं बघताय याकडे?
तलवार फिरवणं अयोग्य असं मला वाटत नाही, परंतु सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीनं नुसती हवेत तलवार फिरवणं हे चुकीचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, पण सगळे जे कोणी आरोपी सगळ्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. ज्यांनी ज्यांनी फिरवले त्यांच्यावर तो गुन्हा दाखल झाला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस यांच्याकडे चर्चा सुरू असल्याची माहिती आहे आणि ठाकरे गट भाजपच्या पाठीशी असल्याची माहिती सध्या प्राप्त होत आहे.
मला असं वाटतं <clears throat> अजून महापौरांचं कोणतंही आरक्षण जाहीर झालेलं नाही, कोण उभं राहायचं अजून ठरलेलं नाही, कोणाच्या जागा किती आलेल्या हेही अतिशय सुस्पष्ट आहे. असं असताना अशी चर्चा चालू आहे असं म्हणणं मला असं वाटतं हा हवेतला गोळीबार आहे, अशी कोणतीही चर्चा नाही.
कल्याणमधील शिवसेना Uddhav Thackeray गटाचे जवळपास 11 नगरसेवक गायब असल्याची माहिती समोर.
गायब वगैरे काही नाही, सगळे लोक मान्य उद्धवजींना भेटलेले आहेत आणि कल्याणमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्यातले गेलेले गद्दार यांच्या जवळपास सारख्या एक दोन जागेचा फरक एवढ्या जागा निवडून आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे शिवसेनेच्या आमच्या निवडून आलेल्या नगरसेवकांना काही धमक्या, काही प्रलोभनं कल्याणमध्येच आहेत, परंतु जनतेसमोर नाही एवढं नक्की.
चंद्रपूरमध्ये जो आमचा महापौर आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार आहे. आता तुमच्या पक्षात जिल्हाध्यक्ष आहेत, मात्र मुनगंटीवार आम्ही विरोधात पण त्यांच्यासोबत जाणार.
हे पहा, तिथे Congress आणि शिवसेना असं एकत्रित बहुमत आलेलं आहे, त्यामुळं शिवसेना सुद्धा महापौर पदासाठी कोणत्याही पक्षाशी अशा पद्धतीनं विचाराशी तडजोड करणार नाही, भारतीय जनता पार्टीशी तर मुळीच नाही.
इम्तियाज जलील यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. काल पैशांची उधळण तिथं झालेली आहे, त्यांच्यावर पैसे उधळले गेले त्यांच्याच कार्यकर्त्यांवर. विजय जल्लोष करतात.
माझ्या पाहण्यात आलं नाही, त्यांचा जल्लोषाचा तो प्रकार असेल, परंतु अशा पद्धतीनं पैसे उधळणं कधीही कोणीही कोणत्याही जल्लोषात चूक आहे.
बरं, त्यांच्या MIMच्या महानगरपालिकेच्या यशानंतर त्यांनी आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यावर तिकडे देखील नशीब आजमावणार आहे.
उभा आधी राहिलेले ते नगरपालिकेला उभे होते ते, त्याच्यामुळं.
आधी 1100 आता 2-3 जागा जास्त आल्या. जिल्हा परिषदेला त्यांनी उमेदवार आधी उभे केलेलेच होते. त्याच्यात राजकीय पक्षांनी निवडणुका लढणं किंवा MIM लढणं याच्यात काही विशेष नवल नाहीये.
आपले नेते चंद्रकांत खैरे यांनी काही आपल्यावर आरोप केलेले आहेत की Ambadas Danve यांचा आता विषय संपलेला आहे.
हा,
आता लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणी यश मिळवले, त्यामुळे आता जिल्हा परिषद निवडणुकीचे काम मी हाती घेणार आहे आणि या ठिकाणी आता त्या निवडणुका माझ्या हस्ते पार पडणार आहेत माझ्या मित्रांनो.
आधी त्यांच्याचकडे होते, याही त्यांच्याचकडे आहेत. मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करेल, मला काहीच अडचण
पण तुमचा विषय संपला आता असं तुम्ही म्हणता.
काही हरकत नाही.
जिल्हा परिषद निवडणुकीत आपण स्वबळावर लढणार आहे का आघाडीमध्ये?
बोलणी चालू आहे, आघाडी होण्याचा आमचे प्रयत्न आहेत.
शिंदे साहेबांचे जे नगरसेवक आहेत त्यांनी ते का हॉटेलमध्ये ठेवलेले, कसं बघताय याकडे?
मला वाटतं मी सांगितलेलं आहे की उद्धव साहेबांकडून निवडून आलेले नगरसेवक मातोश्रीवर येतात आणि यांचे नगरसेवक ताज लँडमध्ये जातात, तेही तिथं कोणालाच भेटू दिलं जात नाही. याचा भीती त्यांच्या मनात आहे म्हणून अशा पद्धतीनं कृत्य केलं जात असावं.
डॉक्टर संग्राम पाटील यांना परदेशात जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे. लुकआउट सर्क्युलर नोटीस त्यांच्या अद्याप रद्द झाली नाही, त्यामुळे त्यांना इमिग्रेशन विभागाने रोखलेले आहे.
खरं तर चूक आहे. मी त्यांची माहिती घेतली, त्यांचा पासपोर्ट हा UKचा आहे, भारताचा नाही आहे. ते आपल्या भारताचे नागरिक नाही आहे तसे, आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीनं जर त्यांना रोखलं गेलं तर मला वाटतं भारत आणि UK या देशादरम्यानचे जे काही नियम कायदे असतात त्याचं पालन भारताचा हा विभाग करत नाही असा त्याचा अर्थ होईल. मला नाही वाटत जास्त वेळ त्यांना इमिग्रेशन विभाग थांबू शकेल.
महाड येथील काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जे मारहाणीचं प्रकरण झालं होतं, त्यामध्ये मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले आणि पुतण्या महेश गोगावले यांना अद्याप अटक झालेली नाही आणि उच्च न्यायालयाने रायगड पोलिसांना हा प्रश्न उपस्थित केला.
मला असं वाटतं हे तुम्ही बघितलं पाहिजे की सत्ताधारी पक्षाचे लोक कशा पद्धतीनं राजकीय हितासाठी खुनापर्यंत येत आहेत, गुन्हेगारी कोणत्या वृत्तीपर्यंत गेलेली आहे की मंत्र्यांचे मुलं त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि त्यांच्यापर्यंत त्या उदाहरणावरून लक्षात येतं.
मात्र पोलीस कारवाई करत नाही, मात्र न्यायालय त्यांना प्रश्न उपस्थित करते की.
न्यायालयाने प्रश्न उपस्थित केला पण पोलिसांनी कारवाई काय केली हा पण प्रश्नच आहे ना. पोलीस थातूर मातूर उत्तर देतील न्यायालयाला.
संजय शिरसाट असं म्हणाले की.